चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचे म्हटले तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचे, यालाच जगणे म्हणायचे. काही लोक स्वतःच्या मनाप्रमाणे जगत असतात, तर काही दुसऱ्यांच्या मनाचा विचार करून जगत असतात. दुःख मात्र त्यांनाच मिळते जे दुसऱ्याच्या मनाचा विचार करून जगत असतात. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसे आपल्या जवळ असतात तेव्हा दुःख किती मोठे असले तरी त्याच्या वेदना जाणवत नाही. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे नक्की आपल्या हातात आहे. जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. जे स्वतःचे भविष्य स्वतः घडवतात तेच खरे दणकट असतात. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे चुकीचे आहे. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नसतात. तुम्ही जसा विचार करता तशा भावना निर्माण होतात. जशा भावना असतात तशी तुम्ही कृती करता आणि तुमच्या आजच्या कृतीवर तुमचे भविष्य निर्धारित असते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात. काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात. काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. चांगल्या लोकांचा आपल्या जीवनातला प्रवेश म्हणजे नशिबाचा एक भाग असतो, पण चांगल्या लोकांना आपल्या जीवनात टिकवून ठेवणे हे आपले कौशल्य असते. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. जो सर्वात आधी क्षमा मागतो तो धाडसी आहे. जो सर्वात आधी माफ करतो तो पराक्रमी आहे आणि जो सर्वात आधी विसरून जातो तो सुखी आहे. ज्याला सोडून जायचे आहे तो कोणत्याही परिस्थितीत सोडून जातो, पण ज्याला खरंच साथ द्यायची असते ती व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत साथ देते. जीवन इतकं इमानदारीने जगा की तुमच्या मुलांना शिकवण देण्यासाठी कोण्या दुसऱ्याचे उदाहरण देण्याची गरज पडू नये. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदर असतो. आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येतो.
आयुष्यात सुख दुःख किती आहे हे पाहणाऱ्याची नजर नाही, तर जगणाऱ्याचे मन सांगते. सुख हा निव्वळ आभास आहे, तर तेच शोधण्यासाठी हा सारा प्रवास आहे. माणूस मोठा झाला की बालपण विसरतो, लग्न झाले की आई वडिलांना विसरतो, मुलं झाले की भावंडांना विसरतो, श्रीमंत झाला की गरिबी विसरतो आणि म्हातारा झाला की विसरलेल्यांना आठवतो. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचे परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल.